दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज मला वाटतं पाचवा दिवस आहे नवरात्रीचा आणि आज मम्मींचा काहीतरी उपवास पण आहे. तर सकाळी माझे सगळे कामं झाले, नवरात्रीचे दिवस चालू आहेत आणि आता सध्या आपल्याला म्हणजे जे कोणी महानुभावपंथी असतील वगैरे त्यांच्यासाठी, म्हणजे बाकीच्यांचे पण असतातच, त्यांचे देवीचे पाठ वगैरे वाचतात, ते खूप सारं त्यांचं पण असतं. आणि आपण जे काही महानुभावपंथी त्यांच्यासाठी तर जास्तीत जास्त स्मरण आपलं कसं झालं पाहिजे याकडे आपण एवढ्या नऊ दिवसांमध्ये लक्ष द्यायचं आहे. तर पाहता इकडं मी काय काय घेतलेलं आहे. इकडं माझी भगर झालेली आहे मस्तपैकी, हिरवी मिरची, बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकून भगर छान झालेली आहे. आता इकडं मला आमटी करून घ्यायची, त्यासाठी मी मस्त चिंच घेतलेली आहे. गूळ नाही आहे सध्या घरात म्हणून मग मी साखर टाकणार आहे थोडंसं गोळवटपणा येण्यासाठी. हिरवी मिरची आणि हे शेंगदाण्याचं कूट आहे, भाजलेल्या दाण्यांचं कूट. आणि आता हे मिक्सरमध्ये मी वाटण करून घेते. थोडंसं जिरं पण टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यानंतर हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं जे कूट आहे ना ते मिक्सरमध्ये आपल्याला थोडंसं फिरून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला आता पा छान वाटण असं झालेलं आहे. आता आपण मस्त आमटी करून घेऊ. तेल गरम झाले ना त्याच्यात आपण हे जे मस्त हिरवी मिरची आणि दाण्यांचं कूट जिरं बारीक केलं आहे ना ते काढून घेऊ इकडं. हे मस्त परतून घ्यायचं, म्हणजे मिरची पण परतली जाते छान. गूळ असला की आणखीन जास्त स्वाद येतो, पण आता गूळ सध्या नाही घरात आणि बाहेरचं मी सध्या टाळते आणायचं, कारण तुम्हाला माहिती नवरात्रामध्ये आपण बाहेरचं काहीच खात नाही किंवा मग काही आणत नाही बाहेरचं. हे पहा आता छान परतून झालं आहे ना, याच्यामध्ये आपण पाणी टाकून देऊ आणि छान त्याला मस्त उकळी येऊ द्यायची. त्याच्यानंतर मग ते एकदम मस्त भारी लागते चवीला. आणि हे पहा चिंच पण हे टाकून दिले मी चिंच आणि थोडीशी साखर. गोड आंबट आहे ना खूप मस्त लागते ती आमटी, गोड आंबट अशी ला करायची आपण तिला. चवीनुसार मीठ टाकून दिलं. तुम्हाला किती घट्टसर हवी किंवा किती पातळ हवी त्यानुसार तुम्ही नंतर अजून दाण्यांचं कूट वाढवू वगैरे शकता, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही एवढं. हे पहा आता मस्त अशी उकळी आलेली आहे आमटीला. आणि तुम्हाला जर वाटलं की चटणी जी करायची आहे तर तुम्ही चटणी टाकू शकता. जेव्हा आपण फोडणी टाकली ना त्याच्यामध्ये तुम्ही चटणी टाकून घेऊ शकता, किंवा मग अशी सगळी उकळी आल्यानंतर एक चमचा तेल घ्यायचं साईडला तडका पॅनमध्ये आणि त्याच्यामध्ये तुम्ही तडका पण देऊन घेऊ शकता. पण मग आता पहा तुम्ही इतकी भारी टेस्ट आली ना, एकदम मस्त स्मेल येतोय. आणि या तुम्ही पण मस्त आमटी खायला. मला जर वाटलं तर तुम्ही हिरवी मिरचीची असं हे करून पण बारीक करून वाटण करून असं पण फोडणी देऊ शकता आणि वरतून अजून चटणी पण टाकू शकता, म्हणजे दोघं टाकल्यावर पण खूप छान टेस्ट येते. तर चला मग आता आवरते बाकीचे कामं. इकडं माझे किचन ओटा वगैरे आवरायचं राहिलेलं आहे. आज सकाळी सकाळी पण माझ्याकडे हेअरस्टाईल वगैरे होते, मेकअप वगैरे ते झालेले आहे, कारण आता सध्या मुलांच्या स्कूलमध्ये गरबाचं वगैरे असं चालू आहे ना, तर त्याच छोट्या छोट्या मुलांचे वगैरे चालू असतात मेकअप किंवा हेअरस्टाईल असं. तर चला मग आता बाकीचं आवरून घेऊ आपण. चलो. आणि खूप ताईंच्या तेलासाठीच्या ऑर्डर पण आलेल्या आहेत ना, तर त्याचं आता हे तेल पण बनलेलं आहे आपलं पा तेल बनलेलं आहे आणि आता ते पॅकिंग करणं वगैरे ते कामं करायचे आहेत नंतर. आणि आज माझा विचार चालू आहे की बेडरूम, हॉल आणि वरची रूम मम्मी पप्पांची, तर तेवढी आवरून घेऊ असा विचार चालू आहे. पण आधी एकदा पाऊस पडून गेला, मी बाकीचे जे काही ब्लँकेट गोधड्या वगैरे धुतलेल्या होत्या ना, तर ते आत्ता मी टाकले वाळवायला बाहेर. तर बघू आता मग पार्लरमध्ये जर कोणी नाही आलं तर मग आज हे तिघं रूम मला आवरायचे आहेत, त्याच्यामुळे चला पटपट पटपट आवरू लागा मला तुम्ही पण. <laughs> फनी जोक होता, फनी, हसण्यासारखा जोक नव्हता. चला आज आहे ना भांडे कमी आहेत, पटापट भांडे होऊन जातील आणि त्याच्यानंतर मग व्हिडिओ एडिट करते मी तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी आणि मग तो अपलोडिंगला लावून ठेवेल. काल ना बऱ्याचशा त्यांच्या कमेंट्स आल्या की म्हणजे जास्तीत जास्त टाईम जो सांगितला गेलेला आहे तर तो एकचा सांगितला आहे, एकपर्यंत व्हिडिओ टाका म्हणे ताई. की बऱ्याचशा ताईंचं असं आलेलं आहे की तुम्ही एक वाजेपर्यंत व्हिडिओ टाका असं. तर आजपासून मी ठरवलं आहे की आपले व्हिडिओ रोज आहे ना एक वाजता येत जातील, ठीक आहे, दुपारी एक वाजता. आणि एका ताईंची अशी पण कमेंट आली की रात्री अपलोडिंगला लावून ठेवत जाय म्हणे, तर ती पण आयडिया बेस्ट आहे. पण त्याच्यासाठी मला कालच म्हणजे आजचा व्हिडिओ शूट केला की आजच एडिट करावं लागेल, आजच अपलोडिंगला लावून ठेवावं लागेल, तेव्हा मग ते जमेल. तर बघू, करायचा प्रयत्न करेन मी.
कॉम्प्युटर किती सजवलंय भाऊ तिथं मस्त छोटे छोटे कार्टून फाईल मोबाईल उडवले
हम्म.
चहा टोस्ट केशवचा चहा उरलेला होता मस्त या चहा टोस्ट खायला.
इथं. तुझ्या मम्माचा घे, इथं देवाचा, ते देवाचा घे. मस्त आरत्या चालू आहे. पंचमी आहे आज, तर ताई म्हणे दोघं भाऊ बहिणींच्या जिभेवर आईम काढायला लाव म्हणे, तुळशीच्या काडीनं मध बुडून बुडून आईम म्हणजे खूप हुशार होतात म्हणे लेकर. अनुभव आहे सर्वांचा. लागलं ना
हे जे आहे ना,
नाजूक काम राहत तिथून पाणी
असं ना, हे खोलल्यावर ना याच्यामध्ये पाणी टाकायचं
दाबाय
आणि मग ना हे रबर आहे ना, हे रबर होतं, हे प्लॅस्टिक नाही होतं.
काल डायरेक्ट त्याने काय केलं, माझ्या अंगावर उडून दिलं पाणी सगळं.
हे पहा, हे दाबल्यावर ते पाणी
फिश येतोय ना.
अय
काय करते बाई आज?
किल्ला वेल किल्ला वेल.
आज भेंडीची भाजी पोळी. आईचा उपवास आहे आज, ललिता पंचमी. आपणच फक्त
भेंडीची भाजी पण तुमच्या दोघांच्या त्या जिभांवर काढला गेला का?
हाय.
यार देत नाही मागे ती ऑरेंज कलर
बघ तू किती जतन करतो मग कोणत्या
हा, मग मी पण केलेली राहते जतन. करत नाही का मी जतन सांग?
मेडल कोणाला मिळालंय ते सिल्वरचं?
करते ना? बघ बघाय करते मी. मी कशाची जतन करते? मी कशाची करते मी जतन? मला नाही माहिती कशाची करते ग, तुला माहित पाहिजे ना, तू माझी मम्मी.
सेल्फी घेते तू तर.
का ग? तू माझी मम्मी, तुला माहित पाहिजे मी कशाची जतन करते.
बाई तू खवली माणसं कसं नाही करत.
केसू ती बास्केट तुझी आहे का?
जेवणाची, बटाट्याची भाजी, भेंडीची
हा
बास्केट पण तुझी आहे.
भाजी, बिस्किट बिस्किट सगळं जतन करते
किती भारी आहे ती पाहू.
हा सगळं जतन करते.
है ना, खिचडी.
असं.
हे पहा पोळी किती छान फुलते, टुम्म अशी मऊ आणि लुसलुशीत अशा गरम गरम पोळ्या, गरम गरम भेंडीची भाजी.
ओ बाई, तुम्हाला तोंडात पाणी आणते.
काय ना मग लगेच बसून घे खायला. चला, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि तुम्हाला आवडला असेल आजचा व्हिडिओ अशी आशा करते. अजून तुम्हाला कुठले व्हिडिओ पाहायला आवडतील किंवा कुठल्या टॉपिकवर आवडतील ते पण मला कमेंट करा. तुमच्या कमेंट्सचे उत्तरं वगैरे म्हणजे तुमच्या कमेंट्सचे व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येईल. तर भेटूया आता आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये.
बाय.
तोपर्यंत नमस्कार.